मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला आणखी एक नवीन माहिती देणार आहोत. तर एक राज्य सरकारचा एक नवीन GR आलेला आहे. तर आपण सर्वप्रथम सगळेजण या ठिकाणी बघू शकता की सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांसाठी एक नवीन स्टार्टअप योजना काढलेली आहे. तर त्या योजनेअंतर्गत महिलांना एक महत्त्वाची मदत देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. तर हा तुमचा GR download केलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता, या ठिकाणी संपूर्ण त्या महिला स्टार्टअप योजनेबद्दल माहिती लिहिलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की महाराष्ट्र राज्य शासनाने दिनांक 9 जुलै 2024 रोजी हा हमीपत्र जाहीर केलेला आहे. तर 25/6/2024 रोजीचे हे पत्र आहे. तर तुम्हाला सांगू इच्छितो की महिला नेतृत्वाला स्टार्टअपला विविध प्रकारची आव्हाने आणि अडथळ्यांना सामोरे जावे लागते असे दिसून आले. या क्षेत्रातील महिलांना विशेष सहाय्य म्हणून हा एक नवीन योजना चालू केलेली आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की राज्य शासनाची उद्दिष्ट काय आहेत. महाराष्ट्र राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सना पाठबळ देणे आणि देशातील सर्वाधिक महिला स्टार्टअप असलेले राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख व्हावी यासाठी अशा प्रकारचा हा घेतलेला आहे. तर योजनेतील लाभार्थी पात्रता काय आहे या ठिकाणी दिलेली आहे. तर उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग, भारत सरकार मान्यताप्राप्त महाराष्ट्र नोंदणीकृत महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स. दुसरा काय म्हणतोय, सदर स्टार्टअप्समध्ये महिला संस्थापक यांचा किमान 51% वाटा असणे आवश्यक आहे. महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स किमान एक वर्षापासून कार्यरत असावा. महिला नेतृत्वातील स्टार्टअपची वार्षिक उलाढाल 10 लाख ते 1 कोटीपर्यंत असावी. महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स यांनी राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेतून अनुदान स्वरूपातील आर्थिक लाभ घेतलेला नसावा. तर ह्या त्याच्या योग्य पात्रता आहे. मित्रांनो, योजनेच्या लाभासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया आणि व लाभार्थ्याची निवड ही कशा प्रकारे होईल यासाठी दिलेली आहे तुम्हाला पूर्ण माहिती. तर हा एक नवीन GR म्हणून लक्षात ठेवा. तुम्हाला महिलांसाठी आणखी एक नवीन योजना आलेली आहे, ती म्हणजे स्टार्टअप्स योजना. तर त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी असं नाव आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप्स योजना असं नाव आहे या योजनेच्या. तर या योजनेअंतर्गत महिलांना काही पैसे देण्यात येतील आणि स्टार्टअप्स करण्यासाठी त्यांना मदत करण्यात येईल. तर हा मी याचा GR जो आहे तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तुम्ही तिथनं डाउनलोड करून याबद्दल माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर आपल्याला नवनवीन अशा प्रकारचे स्टार्टअप्स किंवा नवनवीन येणाऱ्या ज्या काही GR आहेत ते त्याबद्दल माहिती मिळते. आणि या अगोदरसुद्धा ladkibahin योजनेच्या सुद्धा तुम्हाला माहिती व्यवस्थित यूट्यूब चॅनलवर सांगितलेली आहे. चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.